आपण पाहत आहात Maharashtra seven T V news.
उपवनसंरक्षक सोळंके यांचे अन्यायाविरोधात वनपालांचे उपोषण. गुगामल वन्यजीव विभाग चिखलदरा उपवनसंरक्षक सुमंत सोळंके यांच्यावर आरोप करीत प्रशासकीय अन्यायाविरोधात वनपाल इंद्रजित बारसकर हे कुटुंबासह वनसंरक्षक आणि क्षेत्र संचालन मेळघाट व्याघ्र प्रकल्प कार्यालयासमोर स्वतंत्र दिनी स्वातंत्र्य दिनी पंधरा ऑगस्ट पासून उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या मागण्या अशा आहेत: गत आठ महिन्याचे रजा वेतन अदा करण्यात यावे, रुग्णालयीन रजा उपरांत कर्तव्य पूर्ववत रजू झालेले कार्यभार देऊन शासकीय कामे करू देवे, विनाकारण आकसबुद्धीने सुरू केलेल्या सर्व शिस्तभंगाच्या कारवाई रद्द करणे, सूडबुद्धीने बजावलेल्या सर्व दोषारोप पत्र रद्द करण्यात यावे व दोषमुक्त करण्यात यावे. उपवनसंरक्षक सुमंत सोळंके यांच्या विरुद्ध सुरू असतील चौकशी विनाविलंब निकाली काढण्यात यावी. जोमंत सोळंके यांच्या कार्यकाळात अधीनस्थ कर्मचाऱ्यावर केलेल्या सर्व ज्येष्ठभंग कारवाईची चौकशी करणे, सोळंके यांची चौकशी पूर्ण होईपर्यंत बदली न करणे, सोळंके यांची चौकशी पूर्ण होईपर्यंत बदली न करणे, उपवनसंरक्षक सुमंत सोळंके यांच्यामुळे कुटुंबाला झालेल्या मानसिक व आर्थिक त्रासापोटी भरपाई देणे या दहा मागण्या घेऊन या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. या आंदोलनाला अनेक संघटनांचे समर्थन मिळत आहे. त्याचप्रमाणे कास्टाईब संघटनेचे अध्यक्ष आशिष चक्रवर्ती यांनी सुद्धा जाहीर पाठिंबा दिला आहे व प्रशासनात ब्रिटिश सारखी I F S यांच्यावर चौकशी लावून तात्काळ निलंबित करा अशी मागणी होत आहे. Maharashtra seven TV news मुख्य संपादक Jaykumar Bute.